विरोधी पक्षाचे नेते सर्वपक्षीय बैठकीला आले नसल्यानं सत्ताधारी आक्रमक झाले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप आमदार संजय कुटे यांनी विरोधकांना घेरलं. विरोधकांना मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावायचं आहे असं कुटे म्हणाले. मनोज जरांगे, तुम्ही विरोधकांच्या ट्रॅपमध्ये अड अडकू नका असं देखील आवाहन केलं.
यांना असं वाटतं अध्यक्ष महोदय की लोकसभेमध्ये आम्ही खोटे नेरेटिव्ह चालवले, आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवलं, आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवलं, आमच्या पोळ्या शेकल्या, आम्ही एकतीस सीट आणल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे एकच वेळेस चालते, पुन्हा विधानसभेत हे चालणार नाही अध्यक्ष महोदय.
कैलाजी, कैलाजी, कैलाजी.
म्हणून मराठा मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, तुम्ही ते न येणारे माणसं आहात. परंतु हे ज्याप्रमाणे षडयंत्र maharashtra मध्ये करतायत, ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका. एक सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा, आता पेशव्यांना सुद्धा, आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे एकच विषय चालू अध्यक्ष महोदय. कालच्या अध्यक्ष महोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा दोन बैठकी अध्यक्ष महोदय झाल्यात. दोन बैठकीला अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचे नेते हजर होते अध्यक्ष महोदय, आणि बाहेर अध्यक्ष महोदय पोडियमवर आणि टीव्ही समोर आता जाऊन आले. आता काय सांगतात की आम्हाला सरकार विश्वासात घेत नाही, आमच्यावर विश्वास दाखवत नाही. अध्यक्ष महोदय बाहेर वेगळं बोलायचं, सभागृहात वेगळं बोलायचं. अध्यक्ष महोदय दोन बैठकीमध्ये यांना विश्वासात घेऊन दोन सर्वदलीय बैठकी झाल्या, त्यामध्ये यांना बोलावलं अध्यक्ष महोदय, सर्वसंमतीने प्रस्ताव पास झाले अध्यक्ष महोदय. यांना विश्वासात घेऊनच कालची सर्वदलीय बैठक लावली अध्यक्ष महोदय, आणि बाहेर जाऊन टीव्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात घेत नाही. अध्यक्ष महोदय यांना विश्वासात घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला दांडी मारतात अध्यक्ष महोदय. आणि मी अध्यक्ष महोदय जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, या maharashtra मध्ये अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं जातीवाद, हा जातीवाद जो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने या maharashtra मध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली अध्यक्ष महोदय सुरू झाला अध्यक्ष महोदय, आणि तो जातीवाद कोणी पसरवला अध्यक्ष महोदय? एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष महोदय, ते सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा, आता पेशव्यांना सुद्धा, आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे स्टेटमेंट कोणाचं आहे maharashtra त अध्यक्ष महोदय? जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष महोदय. माननीय देवेंद्रजी फडणवीस चौदा साली जेव्हा या maharashtra चे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या maharashtra त कोण करते अध्यक्ष महोदय? हे सुद्धा मराठा समाजाने आणि ओबीसी.